सातारा शहरात नव्याने रिंग रोड तयार होणार असून याचा प्रस्ताव शासनाकडून गेला असून याला मान्यता मिळेल. त्याचबरोबर शहरातील सुविधा व शहरांचे सुंदरीकरण वाढवावे यासाठी सरकारतर्फे जो निधी लागणार आहे तो निश्चितच भरभरून मिळेल, असे मत राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी व्यक्त केले. सातारा नगर परिषदेतर्फे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान अंतर्गत जुना आर टी ओ चौक ते सुभाषचंद्र बोस चौक रस्ता काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. सदर काम देसाई इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड यांनी अतिशय सुंदररित्या केले असल्याचेही शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितले.
रस्त्याचं काम हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केल्याप्रमाणे मागच्या निवडणुकीच्या पूर्वी जो निधी मिळाला होता त्याच्यातनं हे पहिलं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर असा हा रस्ता जुना आर टी ऑफिसचा कॉन्क्रीटचा झाला आहे आणि इथं असणारे पोल, त्याचबरोबर बाकडी वगैरे, त्याचबरोबर या ह्याच्यासाठी सर्व युटिलिटीज ज्या आहेत, आता रस्ता खोदायला लागणार नाही, पाईप वगैरे घालायला, केबल टाकायला हे वेगवेगळ्या ठिकाणी युटिलिटी ठेवलेत. आता अशाच पद्धतीनं पुढच्या रस्त्याचं काम आपल्या कुबेर विनायकपासून खालचं सुरू झालं आहे. त्याचबरोबर आपल्या मोना स्कूलच्या इथलं काम पूर्ण होत आलेलं आहे. आपला पोवे नाका ते वाडेफाटा या रस्त्याचं पण काम हे पूर्णत्वास गेलं आहे. आता पुढच्या ह्याच्यामध्ये नवीन कामं शासनाकडं आम्ही प्रस्तावित केलीत. कॉन्क्रीटची सातारा शहरामध्ये करण्याची प्रमुख रस्ते बरेचसे गेले. त्याचबरोबर नवीन एक रिंग रोड पण आपण सातारसाठी प्रस्तावित केलेला आहे, जो खरं म्हणजे रामराव पवार नगरपासून किल्ल्याच्या इकडनं तसाच त्या ह्याच्यातनं एक कासकडं रोड जाईल आणि दुसरा रोड मारदरे वगैरे असं हे करून जुना मेढा रोड जो आहे त्याला जोडण्याचं नियोजन या रिंग रोडचं आम्ही केलं आहे. त्याचं पण प्रस्ताव हा शासनाकडे गेला आहे, लवकरच त्याला पण मान्यता मिळेल. तेव्हा अशा पद्धतीनं शहराचं एकतर वाहतुकीचं थोडंफार हे विकेंद्रीकरण व्हावं आणि शहरातली सुविधा आणि शहराचं सौंदर्य वाढावं म्हणून हे सगळं नियोजनात चाललं आहे आणि या सरकारच्या माध्यमातून नक्कीच आम्हाला भरून भरभरीत निधी मिळेल. फडणवीस साहेबांकडे आम्ही प्रयत्न करतोय आणि नक्की ते या सर्व कामांना मंजुरी देतील.
महाराज साहेब, आज गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाचा काय संकल्प असेल?
नाही, काही नवीन संकल्प असा नाही, ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या चांगल्या पद्धतीनं आणि समर्थपणे पार पाडण्याचाच प्रयत्न राहील. चल.